हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवते आज, कारण मध्ये मी राजस्थानचे व्हिडिओ एडिट करत होते, त्याच्यामुळेच माझा खूप सारा वेळ त्याच्यामध्ये गेला. आणि तर आज मी व्हिडिओ बनवते. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याचे पण व्रत चालू आहेत. माझा आज दुसरा गुरुवार आहे पूजेचा आणि त्यासोबतच आज दत्त जयंती. तर तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तर आता माझं सगळं काम आवरले, पूजा करायची आहे आणि त्यानंतर आज मला दत्त मंदिरात पण जायचं आहे मैत्रिणीसोबत. सो चला, आजची सगळी जी काही डेली माझं रुटीन आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. आणि उद्या शुक्रवार शर्विलच्या स्कूलमध्ये me and mommy master chef activity आहे, तर ती पण मी उद्या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. तर काय बनवायचं आहे काय हे हा अजून विचार सुरू आहे, पण आजच्या दिवसापुरता आज पूजा आणि उपवास या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करते. सो चला पटकन आता मी पूजा करून घेते. कथा तर आता आल्यानंतरच वाचेल, कारण की तिला म्हणजे मैत्रिणीला तिच्या मुलाला आणायला स्कूलला जायचं आहे 12 वाजता, त्यामुळे 12च्या आत आम्हाला मंदिरात जाऊन यायचं आहे. तर आधी पूजा करून घेते आणि मग आल्यानंतर कथा वगैरे सगळं वाचून आरती वगैरे होईल. तर आत्ताच देवीची पूजा वगैरे मांडून झाली आणि आता फक्त कथा वाचायची आहे. पण आता आता 11:15 वाजलेले आहेत सकाळचे आणि आता आधी दत्त मंदिरात जायचं आहे दर्शन घ्यायला. आणि तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच कसं आहे ते, आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर, मंदिर कसं आहे. खूप सुंदर मंदिर आहे. तर चला भेटते तुम्हाला तिथे गेल्यानंतर. संध्याकाळी जास्त गर्दी नाही.
तर आत्ताच घरी आले. आता वाजलेले आहेत 12:15. 11:15 वाजता आम्ही घरातून निघालो होतो. 1 तास लागला. म्हणजे तसं घरापासून जवळ आहे, पण आहे ना रस्ता मध्ये मध्ये खराब आहे, त्यामुळे जाण्यास वेळ लागतो. आणि मंदिर तर खूप छान आहे, खूप प्रसन्न वाटतं तिथे गेल्यानंतर. जागृत देवस्थान आहे तिथलं ते. आणि आज दत्त जयंती, त्याच्यामुळे यात्रा भरली होती. तुमच्यासोबत सगळं काही शेअर केलं मी. तिथे भजन चालू होतं, थोड्या वेळाने आरती पण होती. पण आता 12 वाजता मैत्रिणीला तिच्या मुलाला घ्यायला जायचं होतं स्कूलमध्ये, त्याच्यामुळे जास्त काही थांबलो नाही. आणि म्हणजे जेवढी काही गर्दी नव्हती, पटकन दर्शन झालं. थोड्या वेळ थांबलो, प्रसाद वगैरे घेतला आणि आलो. बाहेर शॉप्स वगैरे लागले होते, थोडीफार खरेदी केली. मी नाही काही घेतलं, पण तिला घ्यायचं होतं, 2-4 वस्तू घेतल्या. आणि मग तिला तिथे ड्रॉप केलं स्कूलजवळ, तिला तिच्या मुलाला घ्यायला जायचं होतं. आणि आता मी घरी आले, 12:15 वाजलेत. आता कथा वाचून घेते पटकन. खिचडी पण करायची आहे मला, आज उपवास आहे ना, त्याच्यामुळे खिचडी बनवते. आणि त्यानंतर जायचं आहे शर्विलला घ्यायला, तोपर्यंत 1 वाजता. तर चला भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर. ये ना, ये.
मी पुढं.
हो चला चल. काय शर्विल, काय
गाडी.
आपण काय घ्यायला आलोय? काय घ्यायला आलोय आपण? ए हिरो, व्हाईट शीट घ्यायचं आपल्याला, व्हाईट शीट स्कूलसाठी. त्या सेक्शनला नको पाहू तू, काही आहे ना आपल्याकडे भरपूर. हा ते दही आणलं होतं, दही बनवायचं आहे, त्यासाठी गरम केले दूध इकडे. तर इथे या स्टीलच्या पातेल्यामध्ये दही लावायचं आहे मला. आणि इकडे खिचडी केली आहे. मगाशी काही खिचडी करणं झालं नाही, त्यामुळे आता आल्यावर खिचडी केली. शर्विलने खूप वेळ घालवला आज बाहेर. तर दही लावण्यासाठी मी इथे 1 चमचा विरजनासाठी हे दही घेतलेलं आहे. आणि ते आता सगळं पातेल्याला आहे ना असं लावून घेते. त्यानंतर मग दूध टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पातेल्याला सगळं असं सगळ्या बाजूने दही लावून घेतलं आहे आणि थोडंसं असं ते फेटून घेतलं आहे. त्यामध्ये आता दूध टाकते, कोमट दूध टाकायचं आहे.
दूध टाकून चांगलं मस्त एकदा परत मिक्स करून घ्यायचं सगळं आणि 7-8 तास ते बाहेर ठेवायचं आपल्याला. 7-8 तासानंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं सेट करायला. म्हणजे हे दही आता उद्या सकाळ छान सेट झालेलं असेल, उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल. खरं तर मला पण दही कसं लावतात हे माहीत नव्हतं आणि एकदा दोनदा ट्राय केलं होतं पण एवढं काही असं चांगलं जमत नव्हतं. मी यूट्यूबलाच असे व्हिडिओ पाहून मी 2-3 वेळा ट्राय केलं तर छान झालं होतं, त्यामुळे तीच प्रोसेस मी आता केलेली आहे. आता बघूया उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल दही कसं बनलं आहे ते. तर सगळं असं फेटून झालं ना, मिक्स करून घेतलं, त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. रूम टेम्परेचरलाच ठेवायचं आहे, म्हणजे बाहेरच. तर उद्या शर्विलच्या स्कूलमध्ये मास्टर शेफ ॲक्टिव्हिटी आहे, म्हणजे fireless cooking master chef activity आहे. तर त्यामध्ये फायरलेस कुकिंग आपल्याला बनवायचं आहे. म्हणजे आपण त्यामध्ये सँडविच, सॅलड किंवा कॉर्न चाट, भेळ असे जे चाटचे पदार्थ असतात ना, जे फायरलेस आहेत ते बनवायचे आहेत. थोडीफार त्याची प्रिपरेशन आपण घरून करून घेऊन जायचं आहे, पण तिथे फक्त सर्व करायचं आहे. जसं की सँडविच आहे तर ब्रेड घेऊन जायचे आहे, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो वगैरे, हे बॉईल पोटॅटोज, हे असं आपण सगळं घरून घेऊन जायचं आणि तिथं फक्त सर्व करायचं आहे. तर मग शर्विलचं पण नाव दिलेलं आहे आणि आता त्यासाठी उद्याची तयारी म्हणून आता मटकी भिजायला घातलेली आणि त्यासाठी उद्या आता त्याला आणि मला ॲप्रॉन लागणार आहे आणि शेफची कॅप असते ना, तर ती लागणार आहे. त्यासाठी मी आता येताना व्हाईट शीट घेऊन आले होते. तर तुम्हाला तर दाखवलं, गिफ्ट हाऊसमध्ये गेले होते ना, तर तिथून व्हाईट शीट आणलं आणि तिथे गेल्यानंतर शर्विलला खूप साऱ्या गाड्या दिसल्या आणि त्या गाडीसाठी त्यातली एक गाडी त्याला खूप आवडली आणि त्या गाडीसाठी तो इतका रडायला लागला. गाडीवर आम्ही म्हणजे ॲक्टिवावर येताना बसला तरी पण रडत होता, घरी आला तरी रडत होता की पुन्हा रिटर्न चल, मला ती गाडीच घ्यायची आहे. तर घरात एवढ्या गाड्या पडलेल्या आहेत पण त्याला त्यातली कोणतीच गाडी नको. मी अक्षरशः त्या सगळ्या त्याच्या गाड्या एका बॅगमध्ये भरल्या आणि त्याला म्हटलं मी खाली तुझ्या फ्रेंडला देऊन येते, मग आपण नवीन ती गाडी आणायला जाऊ, चालेल का? हो म्हटलं, पण त्याला तीच गाडी पाहिजे होती एवढा तो. त्यानंतर थोडासा कसाबसा त्याला शांत केला आणि मग आम्ही खिचडी केली होती, खिचडी खाल्ली आणि आता 3 वाजले, तर एवढा उशीर झालेला आहे आज. तर आता मला हे व्हाईट शीट आणलं होतं, तर त्याचं आता ॲप्रॉन आणि हॅट बनवते. बघते आता गुगलवर किंवा यूट्यूबला व्हिडिओ बघून बघून बनवून घेते आणि त्यानंतर मग भाजी निवडायची आहे, तांदूळसाची भाजी आणली होती. मंगळवारी इथला बाजार असतो ना, तर बाजारात गेलो होतो ह्यावेळेस आणि भाज्या आणल्या त्या. तर भाज्या पण अशा एकदम असं बसून निवडणं होत नाही, म्हणजे खूप वेळ जातो आणि मध्ये 2-3 तासाचा कालावधी असतो. त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी, स्वयंपाक झाल्यानंतर शर्विलचा अभ्यास वगैरे, हे असं सगळं रुटीन त्यांच्या म्हणजे ना वेगळं काही करायचं म्हणलं ना वेळच मिळत नाही. तर आता आधी हे ॲप्रॉन बनवून घेते, त्यानंतर भाजी निवडते, नंतर पुन्हा आता सोम येणार, त्याला नाश्ता वगैरे, स्वयंपाक संध्याकाळचा. आज उपवास सोडायचा आहे, वरण भात भाजी चपाती सगळं असं आजचं आता रुटीन आहे माझं. सो चला आता पहिलं आता हे बनवून घेते ॲप्रॉन आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते. तर आता मी व्हिडिओमध्ये सांगायची राहिली, शर्विलच्या फूड काउंटरला उद्या असणार आहे मटकी भेळ. त्यासाठी आता मटकी भिजायला घातलेली आहे. मगाशी मी फक्त सांगितलं की मटकी भिजायला घातलेली आहे, पण कशासाठी हे सांगितलं नव्हतं. तर मटकी भेळ बनवण्याचा उद्याचा विचार चालू आहे. मास्टर शेफची हॅट आणि ॲप्रॉन बनवायलाच मला इतका वेळ गेला ना की स्वयंपाक करायला खूप उशीर होऊन गेला, त्यामुळे मी काही व्हिडिओ त्यावेळेस काढलाच नाही. पटापट स्वयंपाक केला, देवीची आरती केली, नैवेद्य दाखवला, त्यानंतर जेवण केलं आणि सगळं किचन आवरून घेतलं. सकाळी मटकी भिजायला घातली होती, ती छान अशी भिजली होती, त्यावर सुती कापड टाकून झाकून ठेवून दिली. आणि साईडला तुम्हाला पावडर टाकलेली दिसते, कारण की किचनमध्ये मला 2-3 कॉक्रोच दिसू लागले, त्यामुळे आता पावडर टाकली. बघूया आता त्याचा रिझल्ट किती येतोय ते. सगळं किचन आवरून झाल्यानंतर उद्या सकाळची तयारी म्हणून भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि ती आता थोड्या वेळ साईडला ठेवून देते. थोडीशी सुकली ना तर कट करून फ्रीजमध्ये ठेवून देईल. आणि जी हॅट बनवली होती मास्टर शेफची, तर त्याला थोडीशी फिनिशिंग बाकी होती, म्हणजे त्याच्यावर नाव टाकायचं होतं आणि त्याला थोडासा कलर वगैरे द्यायचा होता. त्यासाठी मग ते हे काम थोडंसं साईडलाच ठेवलं होतं, म्हटलं निवांत करता येईल सगळं आवरल्यानंतर. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ पण इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामध्ये दाखवणार आहे मास्टर शेफची मॉमी अँड मी ॲक्टिव्हिटी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.